दुसऱ्या दिवशी आम्ही चालू केलं. चालू केलं एक ह्या डबल्याचे एक तार लावलो आणि चालू केलं. तर ते बरं वाटलं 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 म्हणताना चालू केलं. मग गल्लीत थोडा विरोध झाला.
हा.
तर ते करताना मग ते आवाज येईल जास्त ते.
हा.
मग ते विरोध केला आणि विरोध केल्यानंतर आम्ही त्या वाजत्राचं एक घर होतं, रिकामीच होतं ते, ते भाडोत्री घेतलं होते मित्र.
हा. हं.
भाडोत्री घेऊन तिथे सुरुवातच केलो आम्ही. आम्हाला आवडलं ते त्यावेळेस. आवडल्यानंतर ते मुंबईत कला ह्याचं येलं गव्हाणकर आणि ह्यो आमचा अमर शेख वगैरे ती कंपनी येली.
हं. हं. हं.
आणि इथे प्रकाशमध्ये एक कार्यक्रम त्यांनी ह्यानी केल्याने कसा तिकिटावर केल्याने एक कार्यक्रम आणि एक कार्यक्रम ह्या बेळगावात एक युनियन जिमखान्याने फुकट केल्याने ते दोन कार्यक्रम आम्हाला बघूच मिळाले.
हं. हं.
आणि अगदी उत्साह होता नाही का powada करण्याचा.
हं.
त्यामुळे ते दोन कार्यक्रम बघितल्याबरोबर चांगलाच बसला.
हं.
मग तर सुरुवातच झाली. अगदी आवड असल्यामुळे ते अनुकरण केल्याने सगळ्यांनी ते केल्यानंतर शाहीर होता तेव्हा शापूरचा एक शाहीर होता, लक्ष्मण शाहीर म्हणून.
हा.
त्यांनी तो बी मला शिकवू शिकलेला थोडं.
हं.
त्या हे चालू झाल्यानंतर त्यांचं कलापथक होतं थोडं.
हं. हं.
मग तो मला आम्हाला शिकू शिकला. मग चांगलंच बसल्यानंतर मग दाजीबा देसाई येऊ लागला.
हं. एकूण कोण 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 कुणा कुणाचा ग्रुप होता तुमचा?
गावचा आमचा तो गोपाल मेनशे एक, नारायण मेनशे आणि अमर शेख बुवा, हे बुवा अमर शेख, अमरनाथ बुवा आणि गुंडू देसाई आणि मी एक आणि व्यंकट पाटील
हा. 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 हा, अंबरनाथ बुवा. हा. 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 आणि हनुमान शाहीर.
हनुमान शेख
हा हा.
एवढे.
मग आठवणी म्हणजे फोटोज वगैरे वगैरे सगळे असणार की ते?
फोटो लय होते काढले.
हा.
हा, इथे बी होता ना फोटो ते.
त्या पवाड्याचा फोटोच काढलेला होता,
हा. म्हणजे आता आता कोण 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 आहेत अजून, म्हणजे तुमच्यापैकी काही जण, काही जण?
7-8 फोटो. आमच्यापैकी गोपाळ मेनशे आहे, नारायण मेनशे आहे आणि मी एक
हा. हा. हा.
आणि अंबरबुवा.
हा. मग त्यावेळची म्हणजे साहित्य वगैरे ते सगळं?
साहित्य अंबरच्या घरात होते ते.
हा हा.
नाली एक होती आणि हे
मग कार्यक्रम फक्त पोवाडेच होते का तुमच्या, असं म्हणजे वेगळे shetkari geet वगैरे?
एक हे होतं की अकलेची गोष्ट म्हणून एक तमाशा होता, माझी मुंबई आहे, असे दोन हे होते.
हम्म. तमाशा पण होता. हा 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 हा
ते फार चांगलं आणि त्यांनी केलेलं मी त्या मुंबईच्या कलापथकाने ते दोन्ही कार्यक्रम केलेले आहेत.
हा हा.
ते बघून मग आम्ही अनुकरण केलं, ते सगळं शिकलो.
हम्म.
ते तेच मार्गदर्शन झालं असं झालं आम्हाला.
म्हणजे कुणाकुणाचं काम काय काय होतं? तुम्ही काय करीत, तुम्ही काय करीत होते काय?
माझं शेतकरी ह्याच शेतकरीचं एक होतं मुलीचं, म्हणजे शेतकरी हनुमंत होता आणि मी शेतकरी होतो.
हा. हा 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 हा
आणि हे आखल्याच्या गोष्टीमध्ये आणि माझ्या मुंबईमध्ये माझं ह्याचं म्हणजे कामगार म्हणून होतं.
हा हा हा. सामान म्हणजे तुम्ही काय काय वाजवत होते अशी, म्हणजे प्रत्येकाचं काम, हार्मोनियम कोण वाजवत होतं, तबला कोण वाजवत होतं?
नाली एक होती, नाली एक, नाली आमचा हो गुंडू देसाई वाजवत होता आणि मी तुंतुन वाजवत होतो ते.
हा. हं. हा
आणि डप हे हनुमंत हवं, shahir hanmant आणि अंबरबुवा आणि टाळ वाजवत होता हो आमचा नारायण मेनशे.
हा हा. हं, हं. मग कार्यक्रमाची रूपरेषा कसं, सुरुवात कसं करत होते अशी?
हे पवाडेच आणि हेच आहे
हा. हं.
आमच्या शिवाजी महाराजचे शेतकऱ्यावरचे
हा. मग कार्यक्रम कसा असणार तुमचा संध्याकाळीच?
संध्याकाळी कायम ती प्रॅक्टिस असायची, रोज प्रॅक्टिस असायची.
हा हा हा
आणि ते आवडलं म्हणजे फार आवडलं ते.
हा.
मग ते प्रत्येक गावाला कार्यक्रम चालू झाला आमचे.
सुरुवात फक्त असंच भजनाला जाऊन सुरुवात झाली आणि ते मोठाच कार्यक्रम झाला तो.
कार्यक्रम मोठा म्हणजे काय,
मग शिकला कसं ते सगळं तुम्ही?
एकच गाव असं नाही तर सगळी गावं झाली.
हा
मग युनियन जिमखाना हे ते असं प्रत्येक ठिकाणी.
हा हा
मग काय ह्या निवडणुकीच्या वेळेला तर आमचा उपयोग करायचे.
हा हा हा
निवडणुकीच्या टायमाला पहिल्यांदा आम्ही म्हणायचं, मग त्याची भाषणं व्हायची, असे गाडी यायची न्यायला पोचवायला.
हा. भाषण होणार. हा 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 हा. मग ग्रुपचं वगैरे नाव ठेवलं होतं तुम्ही तुमच्या?
आमचं शेतकरी कला पथक म्हणून लिहिलं,
शेतकरी कला पथक. ओके.
शेतकरी कामगार कला पथक म्हणून असं लिहिलं.
हा. म्हणजे गाणी कुठल्या कुठल्या टाईपची बसवत होता, बाकीच्या आठवणी वगैरे?
ती गाडी आहे तरी.
आहेत मला पुस्तकं 2-3 मिळाले त्याच्यातली, फक्त तुमच्याकडनं ते चाली मिळालं तरी बरं होतील.
म्हणजे सुरुवात कशी एकदम पोवाड्यापासून सुरुवात करत होता. मग powada वगैरे कोण म्हणत होतं ते shahir
शैल्या, हा शैल्या, त्याचा गळा फार उत्तम होता.
hanmant. हा हा.
त्या गळ्यावरच गाजलं ते कलापथक.
हम्म. मग हे सगळं तुम्ही लग्नानंतरच का लग्नाआधी सुरुवात झाली?
लग्नाआधी, सगळं लग्नाआधी
हा? भेटल्या तुम्ही सगळे, भेटला कसा एकमेकाला?
आमचे हेच होतं, भजनच होतं, सगळे एका ठिकाणी होतो.
भजन करत होता आधी.
पूर्वी भजनच होतं असं, सगळीकडची भजन रोज करत होतो नाही.
हा हा हा.
त्या भजनात एक ह्याचं शापूरचं कलापथक आलं की ते कार्यक्रम केले मी.
हम्म. हा हा
मग त्यात ते आवडलं नाही, ते आवडल्याबरोबर इथं ह्याच्यात येऊन आम्ही हे केलं ते
हा. मग शिकवलं म्हणजे शिकला कसं सगळं? एकदमच हे शक्य नसतंय ना या सगळ्या गोष्टी.
शिकवलं म्हणजे गुरुजी नाही त्यांचा, तर दोन कार्यक्रम बघितलं तेवढंच गुरुजी ते
हा, तेवढंच. मग तबला वगैरे वाजवतच होता. मग पोवाड्याचं सगळं साहित्य आहे तुमच्याकडं?
साहित्य आम्हालाच माहिती असणार बहुतेक.
तरी.